Mahamumbai Times.
Mardi जिल्हा परिषद गटात सौ सोनाली मनोजकुमार पोळ यांच्या उमेदवारीनं कार्यकर्त्यात चैतन्य निर्माण झालं आहे. सातारा जिल्ह्याच्या राजकारणात निष्ठा आणि प्रामाणिकता या शब्दांना विशेष महत्व आहे. यात निष्ठेचा वारसा पुढे नेत आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत मार्डी गटातून सौ सोनाली मनोजकुमार पोळ यांना जनतेचा मोठा कौल मिळेल असा ठाम विश्वास कार्यकर्त्यांकडून व्यक्त केला जातो. दिवंगत सदाशिवराव तात्या पोळ यांचा वैचारिक वारसा आणि अजितदादा व शरदचंद्र पवार साहेबांवरील अढळ श्रद्धा हीच या निवडणुकीची मुख्य ताकद ठरणार असल्याचं चित्र दिसतंय. सातारा जिल्हा व राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. हा गड सुरक्षित ठेवण्यामध्ये लक्ष्मणराव पाटील आणि सदाशिवराव पोळ या दोन शिलेदारांचा मोलाचा वाटा राहिला. सत्तेसाठी कधीही डगमग न होता या दोन्ही नेत्यांनी पवार साहेबांची असलेली आपली नाळ कायम जपली. राजकारणात तत्वनिष्ठ राहून सामान्य माणसाची कामं कशी करावी त्याचा वस्तुपाठच सदाशिवराव पोळ यांनी माण तालुक्यात घालून दिला. सदाशिवराव पोळ यांच्या निधनानंतर त्यांचे चिरंजीव मनोजकुमार पोळ यांनी देखील वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीशी एकनिष्ठ राहणं पसंत केलं. राजकीय स्थित्यंतरात अनेक मोठे आमिष समोर आली, मात्र कोणत्याही दबावाला किंवा प्रलोभनाला बळी न पडता त्यांनी पवार कुटुंबियांची साथ कधी सोडली नाही. हेच प्रामाणिकता आज मार्डी गटातील जनतेच्या मनाला भिडली आहे. मार्डी जिल्हा परिषद गट हा पारंपरिकरित्या राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे. या गटातून सौ सोनाली मनोजकुमार पोळ यांचं नाव पुढे आल्यानं महिला वर्ग आणि तरुण मतदारांमध्ये मोठा उत्साह दिसून येतो. सदाशिव तात्यांच्या काळापासून असलेले घरगुती संबंध, तात्यांनी जपलेला विकासाचा आणि प्रेमाचा वारसा, ग्रामीण भागातील महिलांचं सक्षमीकरण आणि आरोग्य सुविधांवर विशेष भर दिला होता. सदाशिव तात्यांनी उभं आयुष्य या भागातील जनतेसाठी वेचलं. आज त्यांच्या पश्चात मनोज दादा आणि सौ सोनाली वहिनी याच ताकदीनं लोकांच्या सुखदुःखात उभे आहेत. त्यामुळे ही निवडणूक केवळ एका पदाची नसून ती नात्यांच्या प्रेमापोटी आणि पवार कुटुंबियांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विचारांच्या विजयासाठी असेल अशी भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. एकूणच मार्डी गटातील राजकीय वार पाहता सौ सोनाली पोळ यांना मिळणारा जनपाठिंबा विरोधकांसाठी मोठं आव्हान ठरणार आहे. तात्यांच्या प्रेमासाठी आणि निष्ठेच्या विजयासाठी जनता यावेळेस विक्रमी मतदान करेल असे चिन्ह दिसतात.